नवनवीन पुस्तक वाचत असतो आणि नवीन नवीन ऐकत असतो. तसंच आजच्या परिपाठाअंतर्गत बाजरीचं रोपटं घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत आजचं पुस्तक परीक्षण मी करणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे बाजरीचं रोपटं. ह्याचे लेखक आहेत प्रणव कुलकर्णी. ह्याचे प्रकाशन केलेले आहे साकेत प्रकाशन प्राली. ह्याची किंमत आहे अडोतीस रुपये. ह्याची पृष्ठसंख्या आहे सोळा. मित्रांनो, ह्या पुस्तकाचे मूलपृष्ठावर मूलपृष्ठावर छोटीशी माहिती दिलेली आहे आणि चित्र पण फार छान पद्धतीने काढलेलं आहे. आणि मुखपृष्ठावर बाजरीचं रोपटं ह्यामधले जे जे मेन पात्र आहेत त्याचे चित्र काढलेले. ह्या पुस्तकाचे छपाई व कागद फार छान पद्धतीने केली आहे. आणि मित्रांनो, हे पुस्तक अगदी सुंदर आहे आणि ह्यामधले चित्र पण अगदी सुंदर आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये एक बाजरीचं रोपटं असतो. तो फार तो फार घमंडी असतो. त्याला स्वतःवर फार घमंड असतो. तो म्हणतो की मी सगळ्यात सुंदर आहे आणि सगळ्यात ताकदवान पण. एके दिवशी वादळ येतो. सगळे त्याला म्हणतात की खाली हो, पण तो खाली होत नाही आणि वरच वरच मुंडकं काढून बसतो. नंतर वादळ निघून जात. अजून असंच एक मोठं वादळ येतो. त्यावेळेस पण ते ते सगळे त्याला म्हणतात, समजावून सांगतात की खाली मुंडकं कर, पण तो तरी बी त्या त्याचं मुंडकं वरीच करतो. नंतर वादळ जोरात येतो आणि निघून जातो. नंतर ढगफुटी येते आणि त्या बाजरीच्या रोपट्याचं बेहाल होऊन जातात. नंतर तो बाजरीच्या रोप रोपट्याला फार दुखतं. त्याला वाटते की मी असं केलं ना, मी असं का केलं, मी जर ह्याचं ऐकलं असतं तर माझं आता छान झालं असतं. ह्यामध्ये चित्र त्याच्या आधारीवर आधारितच दिलेलं आहे. आणि ह्याच्यामधले मेन पात्र म्हणजे आंब्याचं झाड, बाजरी, मका आणि फूल हे ह्याच्यामधले मेन पात मेन पात्र आहे. आणि मित्रांनो, हे बघा, ह्याच्यावर चित्र, वादळ हे सगळ्याच ह्याच्यामध्ये चित्र दिलेलं आहे. मला हे पुस्तक फार छान फार छान आणि आवडलं पण. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला पण कळतील की स्वतःवर घमंड कधीही करू नये. मी लास्टपर्यंत जेव्हा हे पुस्तक वाचत गेले तेव्हा मला कळालं की ही ही कवी ही कथा एका मुलाची आजी त्या दोन मुलाला सांगत होती. नंतर मला हे लास्टला कळालं आणि त्या आजीचं आणि त्याच्या दोन नातवाचं पण ह्याच्यामध्ये चित्र दिलेलं आहे. मित्रांनो, मला ह्याच्यामधून तात्पर्य ह्याच्यामध्ये तात्पर्य पण दिलेलं आहे आणि त्या तात्पर्यामधून मला कळालं की आपण स्वतःवर कधी घमंड करू नये. तो घमंड आपल्यालाच आपल्यालाच हे करतो. आणि मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला पण कळेल की घमंड हे स्वतःवर केलं तर काय होते. हे पुस्तक फार छान आहे, तुम्ही नक्कीच वाचा. धन्यवाद.